तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यवतमाळच्या रेल्वे स्टेशनचं किती काम झालं आहे, त्यानंतर यवतमाळमध्ये जे रेल्वे लाईन आहे त्यांचं कुठपर्यंत काम झालेलं आहे, सोबतच माझ्या मागे बघू शकता यवतमाळचे जे ब्रिजेस वगैरे आहे, रेल्वेचे ब्रिज, त्यांचं कुठपर्यंत काम झालेलं आहे. कारण निवडणुकीच्या आधी मी व्हिडिओज टाकले होते आणि तुम्हाला सांगितलं होतं की निवडणुकीच्या नंतर ज्या खूप स्पीडनं काम होऊ शकतं आणि आता ते काम कोणत्या स्पीडनं चालू आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ठराविक म्हटलं तर हा व्हिडिओ जो आहे wardha yavatmal nanded रेल्वे लाईनचा लेटेस्ट अपडेट आहे, ज्यामध्ये मी यवतमाळमध्ये जेवढंही रेल्वे लाईनचं काम चालू आहे ते सर्व या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकते, परंतु तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण यवतमाळमध्ये रेल्वेचं किती पट काम झालेलं आहे ते सुद्धा माहीत पडेल. सोबतच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर मित्र व्हिडिओला लाईक करा, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकनला ऑलवर सेट करा, कारण यवतमाळचे सर्व अपडेट्स मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकतच असतो. याआधी मी जे आहे यवतमाळच्या बस स्टँडचा व्हिडिओ टाकलेला आहे, जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर तो पाहून घ्या. तुम्हाला लिंकमध्ये त्याच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन आणि व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. सोबतच तुम्ही माझ्या Yavatmal City Instagram पेजला फॉलो केलं का, नसेल केलं तर मित्र तुम्हाला सांगून देतो आठ हजार नऊशे पेक्षा जास्त लोकांनी आपल्या यवतमाळ सिटीच्या पेजला फॉलो केलं आहे, तर तुम्ही सुद्धा मला तिथे फॉलो करा. Daily daily news reels updates मी त्या Instagramच्या पेजवर टाकत असतो, जेणेकरून तुम्ही आपल्या शहराशी जे कनेक्टेड राहशाल, आपल्या शहरात काय चालू आहे, काय न्यूज आहे ते सर्व तुम्हाला माझ्या Yavatmal City या Instagram पेजवर माहिती पडेल. त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर माझ्या Instagramला सुद्धा फॉलो. तर मित्र जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे.
तर मित्र व्हिडिओची सुरुवात करूया आपल्या यवतमाळच्या रेल्वे स्टेशनपासून. तुम्हाला तर माहीतच असेल यवतमाळचं रेल्वे स्टेशन जे आहे ते आर्णी रोडवर आणि जे दारव्याला आर्णी रोडवरून दारव्हा रोडला जो जाते तिथे एक बायपास आहे, त्या बायपासवर बनणार आहे. आणि इथे जे आहे मित्र जे रेल्वेचे क्वार्टर्स आहे बस त्यांच्यामध्येच एक नवीन अपडेट पाहायला मिळाला. बाकी दुसरा काही अपडेट जे आहे रेल्वे स्टेशनमध्ये म्हणजे रेल्वे स्टेशन जिथे आहे तिथे तर नाही आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर ॲज it is तसंच आहे. फक्त मित्र आता पाणी वगैरे आलं आहे तर तिथं जे आहे पाणी वगैरे साचलेलं आहे आणि खूप सारे झाडं वगैरे ज्या ट्रॅकमध्ये जे आहे लागलेलं आहे तुम्ही बघू शकता. जिथे पाणी साचून आहे मित्र तिथे पूर्ण रेल्वेचा ट्रॅक राहणार आहे आणि हा सरळ ट्रॅक असा तिकडे सरळ जातो आणि इकडून मात्र असा हा सरळ वेनेशियन हॉट जे आहे तिकडे जातो. तिकडे तुम्ही बघू शकता हे रेल्वेचे क्वार्टर्स आहे आणि दोन्ही बाजूला मित्र हे प्लॅटफॉर्म्स आहे आणि याचंसुद्धा काम जे आहे काही झालेलं नाही आहे. त्यानंतर आता थोडंसं आपण सा समोर येऊन ब दाखवून देतो. इथे जे कन्स्ट्रक्शनची जी टीम आहे ते अजूनही काम करत आहे. पावसाळा आहे, स्पीड जेवढी जुनी होती तशीच आहे, एकदम वाढली पण नाही आहे. परंतु मित्र दोन ते तीन अपडेट्स जे आहे ते मुख्य जे आहे जे झाले आहे नवीन बदल ते तुम्हाला दाखवण्यासारखे आहे. इथे जे तुम्ही बघू शकता इथे जे आहे गड्डा वगैरे पहिले नव्हता आणि इथे कन्स्ट्रक्शनचे जे गजबांधणी वगैरे तुम्हाला दिसत आहे ते सुद्धा इथे नव्हती. आणि पलीकडच्या साईडने सुद्धा ज्या दोन ते तीन इमारती ज्या बांधून कंप्लीट झालेल्या आहे लास्ट व्हिडिओमध्ये म्हणजे एक ते दीड महिन्यामध्येच त्यांनी ते कन्स्ट्रक्शन पूर्ण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता कसं मित्र पाणी खूप जास्त आलेलं आहे, त्यामुळे कसं आहे ते जिथे पिल्लर वगैरे त्यामध्ये पूर्ण असं पाणी साचलेलं आहे. तुम्हाला दिसत सुद्धा असेल व्हिडिओमध्ये की खूप जास्त पाणी या गड्ड्यामध्ये साचलेलं आहे. तर इथलं तर सध्या आता काम जे आहे बंद आहे आणि सोमवार इमारतीवर चालू आहे. यवतमाळचं रेल्वे स्टेशन बघितल्यानंतर आपण आलो आहे ओल्ड बायपासवर, जिथे राहणार आहे अंडरपास. बरोबर मित्रो, तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की इथून सरळ असा अंडरपास राहणार आहे. इकडल्या साईडनं मित्रो आपले लोहाऱ्याची एम I D C आहे, त्यानंतर हा सरळ आपला बायपास आणि तुम्हाला इकडे जे आपला यवतमाळ आहे. तर मित्रो इथून सरळ जे आतमधून जे असं सरळ त्या खंब्यापासून असा इथपर्यंत जे आहे बायपास राहणार आहे, सॉरी मित्रो अंडरपास राहणार आहे. आणि अंडरपासच्या बाजूलाच जे हे गड्ड्याच्याच बाजूला मित्रो सुद्धा कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आता तुम्हाला इकडे मी सरळ जाऊन दाखवतो, देतो, तुम्हाला त्या बिल्डिंग दिसत असेल, मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करतो. तर मित्र तुम्हाला जे बिल्डिंग्स वगैरे दिसत असेल ते आहे आपल्या यवतमाळचं रेल्वे स्टेशन. तर मित्रो त्याच्या आधी हा अंडरपास आहे आणि इथे सुद्धा जे काम झालेलं आहे हे पूर्णपणे न्यू काम आहे. म्हणजे मी याच्या आधी जे व्हिडिओ बनवला होता अपडेटचा त्यामध्ये हे जे आहे ना कन्स्ट्रक्शनचं काम नव्हतं, ठीक आहे. हे आता आणि नवीन झालेलं आहे. तुम्ही पाणी सुद्धा साचून तुम्हाला दिसत असेल, आता जो पाणी झाला आहे त्याच्या त्या तेव्हा ते पाणी ते बहुतेक तिथं साचलं असावं. आणि त्याच्या बाजूलाच मित्र हे सुद्धा इथे जे कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं आहे, माझ्या हिशोबाने इथे एक ब्रिज बनवण्यात येईल, कारण अंडरपाससाठी जे आहे पूर्ण रोड वगैरे तोडावा लागेल आहे ना, तर त्याच्यासाठी पहिलेच रेल्वेद्वारे एक ब्रिज बनवण्यात येईल, जेणेकरून जो रोड आहे म्हणजे त्या आर्णी रोडवरून दारव्हा रोडला जो टच करणारा जो बायपास आहे त्याच्यामुळे तो जर तुटण्यात तोडला तर कसं आहे आर्णी रोड करून दारव्हा रोडकडे जाणारे लोक जाऊ शकणार नाही, म्हणून एक ब्रिज बनवत आहे. आणि तिकडून तुम्हाला जे आहे ना रेल्वे लाईन ती तुम्हाला त्या साईडला राहणार आहे, ठीक आहे. त्याच्यासाठी हा ब्रिज बनत असावा. आणि ह्या ब्रिजचं जे काम आहे हे पूर्णपणे नवीन झालेलं आहे. लास्ट व्हिडिओजमध्ये इथे काहीही काम झालं नव्हतं, पूर्णच्या पूर्ण असं डोंगरच होता आणि मुरुमच होतं. तर इथे जर असं म्हटलं तर हे काम खूप जास्त स्पीडने केलेलं आहे. आणि समोरच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल तिथं कन्स्ट्रक्शनची जे त्यांची टीमसुद्धा आहे. तर मित्र आता आपण आलो दारव्हा रोडच्या लोकेशनवर आणि इथे सुद्धा एक अंडरपास राहणार आहे. तुम्हाला दिसत असेल इथे सुद्धा कन्स्ट्रक्शनचं काम पूर्णपणे थांबलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा पूर्ण दारव्हा रोड जवळचं काम आहे. आणि इथे लास्ट टाइम आपण जेव्हा बघितलं होतं लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये तर तेव्हा इथं जे आहे कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. खोदलं तर खूप जास्त खोदलेलं आहे, तिथपर्यंतच खोदलं होतं जिथपर्यंत पाणी आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथपर्यंत जे आहे खोदकाम जे आहे झालेलं आहे, म्हणजे रोडपर्यंत जे आहे त्यांनी टच केलेलं आहे खोदकामाला. लास्ट टाईम जे आहे इतकं झालेलं नव्हतं. तुम्ही बघू शकता इथे जो रोड आहे पूर्ण रोडच्या आतमधून असा जे आहे खालून म्हणजे रोडच्या खालून असा एक अंडरपास राहील ज्यामधून आपली ट्रेन जाईल. आणि तुम्हाला हा जो रोड दिसत असेल याच्या पलीकडून सुद्धा जे आहे याचा अंडरपासचं जे एक्झिट राहणार आहे, मी तुम्हाला तिथे सुद्धा जाऊन दाखवून देतो. बघा मित्रो इथे जे कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं आहे हा पूर्ण दारव्हा रोड आहे तुम्हाला जो येताना दिसत आहे. इकडल्या साईडनं आपला लोहार आहे आणि इकडे जे आपला एक्झिट राहणार आहे आणि इकडल्या साईडला जे आहे जे मित्रो दारव्हा आहे, ठीक आहे. तर तिकडल्या साईडून आपण आताच व्हिडिओ बघितलेला आहे, आता आपण पलीकडल्या साईडनं आलेलो आहे आणि तुम्हाला मी इथे थोडंसं समोर सुद्धा जाऊन दाखवतो. तर मित्रो तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त असं पाणी साचलेलं आहे. या साईडनं खूप असं म्हणजे जास्त स्पीडनं पण नाही आणि खूप कमी स्लो पद्धतीनं पण नाही, पण साधारण गतिशील असं काम इथे चालू आहे. तुम्ही बघू शकता पाणी पूर्णपणे साचलेलं आहे. आणि पलीकडल्या साईडनं तुम्हाला ते रोडच्या बद्दल तर मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण खूप सारे लोक नवीन जे हा व्हिडिओ बघत असेल त्यांना सांगून देतो, जो जुना रोड होता तो इथे पूर्ण असा कनेक्ट होता आणि इथूनच जे यवतमाळ ते दारव्हा रोड जात होता. परंतु आता जे आहे जेव्हा हे खोदकाम झालेलं त्यानंतर त्यांनी एक बाजून असा रोड बनवलेला आहे, तुम्हाला हा दिसत असेल एक वळण रस्ता असा बनवलेला बाजूला जो यवतमाळवरून जो आहे दारव्याला जातो. ठीक आहे, तर हा रोड जो आहे मित्र कट वगैरे करण्यात आला. इथं जे रेल्वेचे इक्विपमेंट्स वगैरे जे ठेवून आहे ते तसेच्या तसेच आहे आणि तिथे मित्र जास्त काही अपडेट झालेला नाही आहे. तर मित्र आता आपण हॉटेल वेनिशियन समोरून जे जाम रोड जातो तिथला जो अंडरपासचा अपडेट पाहणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल, मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की हॉटेल वेनिशियन समोरून सुद्धा एक आहे ना अंडरपास आहे आणि तिथलं काम सुद्धा जे आहे फास्ट नाही आणि स्लो पण नाही, म्हणजे असं मीडियम स्पीडनं चालू आहे असं म्हटलं तरी चालते. तुम्हाला व्हिडिओमध्ये झूम करून मी दाखवतो मित्र. हे जे इक्विपमेंट्स आहे हे इक्विपमेंट्स न्यू आहे, याआधी इथे नव्हते. आणि सोबतच मित्र इथे जे आहे रात्रीचं काम चालते, मी तुम्हाला ते पण सुद्धा सांगून देतो. पण त्याआधी तुम्ही बघू शकता का या प्रकारे इथे जे आहे अपडेट आहे आणि लास्ट व्हिडिओमध्ये जे होतं तेच आहे, जास्त काही अपडेट इथे झालेलं नाही. परंतु मित्र इथे तुम्हाला जर हा लाईट वगैरे दिसत आहे तर मी असं इथे माहिती काढली तर इथे जर पाणी नसला तर नाईटमध्ये वेल्डिंग वगैरेचं काम चालतं असं मी इथे जे ऐकलेलं आहे. समोरच्या साईडला तुम्हाला मी दाखवून देतो ती जे कन्स्ट्रक्शनची पूर्ण टीम आहे मित्र जी नाईटमध्ये इथं काम करते. आणि तुम्हाला मी हे बघत असेल पूर्ण तुम्हाला हे जे पूर्ण कन्स्ट्रक्शनची टीम आहे आणि तुम्हाला इथे आपला अंडरपास खतम होणार आहे आणि तुम्हाला हे बघा इकडून असा अंडरपास राहील आणि पलीकडच्या साईडला जे आहे रेल्वेचे जे सामान वगैरे ठेवण्यासाठी त्यांना तिथे गोडाऊन टाईप बनवलेलं आहे. आणि पलीकडच्या साईडने मी तुम्हाला झूम करून दाखवतो, ते जर तुम्हाला दिसत असेल ते सर्व इक्विपमेंट्स नवीन आहे, ते याआधी नव्हते. ठीक आहे मित्रो, तर इथे जे अंडरपासचं काम जे चालू आहे मीडियम स्पीडनं चालू आहे, फास्ट नाही आणि स्लो नाही. आणि हे तुम्हाला जे आहे यवतमाळवरून जामला जाताना हॉटेल वेनिशन समोरून जो रोड आहे इकडे यवतमाळ आहे आणि इकडे मित्र असं सरळ जामला जाते, ते तिकडे बहिरम बाबाची टेकडी वगैरे आहे, तर तिथे मित्र हा अंडरपास राहणार आहे. तर मित्र काही या पद्धतीचा इथला अपडेट आहे. हायवेने थोडंसं समोर आल्यानंतर मित्र आपण काही या लोकेशनवर होतो. या गा इथे जे गाव आहे त्या गावाचं नाव मला ॲक्च्युली माहिती माहिती नाही आहे. ठीक आहे, तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. तिथे जे मित्र तुम्हाला पोकलँड आणि ट्रकने जे मुरुम जे आहे बिछवून एक रस्ता बनवण्याचं काम चालू आहे. आणि तुम्हाला इकडे दिसत असेल हा जो मुरुम आहे मित्र तो पलीकडच्या साईडहून आणणं चालू आहे, ते सुद्धा दाखवतो कुठून आणणं चालू आहे. तुम्ही बघू शकता का या प्रकारे इथे ब्रिजचं काम जे आहे थांबलेलं आहे आणि जे रेल्वेची जी लाईन राहते म्हणजे जे ज्याच्यावरून पटरा राहील इथून असं तो मित्र अशी चालू होईल असं. ठीक आहे, इथपर्यंत काम झालेलं आहे खरं म्हटलं तर. आणि इथून असा एक पूर्ण असा पास राहील. हे बघा तुम्हाला इथे माती वगैरे टाकून दिसत आहे, इथे पूर्ण असा मुरुम राहील आणि त्यानंतर मित्र इथून असा प्लेन सरळ डायरेक्ट त्या ब्रिजला कनेक्ट होईल असा ज्या इथून एक जे रूट बनवण्यात येत आहे आणि त्यानंतर त्यावर रेल्वेचे रूट राहील. ठीक आहे मित्र, तर काही या प्रकारे जे मुरुम वगैरे आणणं चालू आहे आणि मुरुम वगैरे जे आहे मित्र खूप दुरून आणणं चालू आहे. मी तुम्हाला दाखवून देतो, तुम्हाला तिकडे हे बघा झूम करून दाखवून देतो तुम्हाला, ते जे व्हाईट व्हाईट दोन माणसं दिसत असेल तिकडून मित्र हा मुरुम आणणं चालू आहे. तुम्हाला हे बघा कन्स्ट्रक्शनचा ट्रक जो दिसत आहे हा ट्रक यांचाच आहे आणि तिकडून जे मित्र हो दोन ते तीन ट्रक असे लगातार चालू आहे आणि मुरुम आणून इथे जे आहे रेल्वेचं जे जे रोड आहे त्याचं जे काम असं बनवणं चालू आहे आणि त्या रोडवरून मात्र असं जे आहे रूट राहणार आहे. त्याच्यानंतर मित्र तारा वगैरेचे जे खंबे वगैरे हे सुद्धा हटणार आहे इथून आणि यांची जी सर्वेवाली टीम आहे ही लास्ट व्हिडिओमध्येच मी दाखवलेली आहे, जे तारा वगैरे निघणार आहे याच्याबद्दल मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्येच अपडेट दिली होती.
तर आता मित्र जे आपण कन्स्ट्रक्शनचं काम बघितलं होतं ते या ब्रिजच्या पलीकडच्या साईडनं होतं. आता आपण या साईडने आलेलो आहे आणि इकडल्या साईडने सुद्धा समोर दोन ब्रिजेस आहे. तुम्हाला मी दाखवून देतो. हा एक ब्रिज आहे आणि त्याच्या समोर मी थोडंसं झूमसुद्धा करून दाखवतो तुम्हाला. तिकडे सुद्धा एक ब्रिज आहे. हा एक पहिला ब्रिज आणि त्याच्या बाजूला तुम्हाला दूर दिसत असेल तो आहे मित्र दुसरा ब्रिज. असे मित्र इथे सुद्धा दोन ब्रिज आहे आणि त्यानंतर आपली रेल्वेची लाईन जी आहे सरळ गेलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला इथं दिसत असेल हे पूर्ण काम इथं ओके आहे, डन झालेलं आहे. बस यावर आता रेल्वेच्या पटऱ्या राहील आणि त्यानंतर थोडीशी गिट्टी वगैरे आणि मग इथे जे आहे रेल्वे धावण्यास सुरुवात होईल. आणि ब्रिजमध्ये पण थोडेसे अपडेट झालेले आहे. तुम्हाला एक साईडनं जे अँगल वगैरे लावून दिसत असेल, इकडल्या साईडला नाही आहे परंतु राईट साईडला मात्र असे लावून जे आहे रेडी झालेले आहे. त्यानंतर मित्र तुम्हाला दिसत असेल की पूर्ण ब्रिजपर्यंत जे आहे मुरुम टाकलेला नाही आहे. त्याच्या मागचं कारण असं यवतमाळचे काही लोक असे हुशार आहे का इथे येऊन सुद्धा जे रील वगैरे बनवून बा, म्हणून रेल्वेच्या अधिकाऱ्यांना काय केलं आहे का इथे जे आहे मुरुम नाही टाकलेलं आहे, तुम्हाला गॅप दिसत असेल. आता काय होईल, इथे पूर्ण जे आहे या ब्रिजपर्यंत जे आहे अशी मुरुमची टाकून पूर्ण प्लेन होईल आणि त्यानंतर जो आहे यासुद्धा ब्रिजचं काम ओके होऊन जाईल. ब्रिज बनवून रेडी आहे, तिकडचा सुद्धा ब्रिज बनवून रेडी आहे, पण तिथे जे आहे मधात असा जे मुरुम टाकलेला नाही आहे, कारण लोक येऊन फोटो वगैरे काढते आणि खूप जास्त काही को म्हणजे वरून कोणी पडलं वगैरे तर कोण रिस्क घेणार आहे ना, म्हणून जे आहे मधात जे आहे ब्रिज टाकले म्हणजे ब्रिज आणि त्या रूटच्या मधात जे थोडीशी गॅप ठेवलेली आहे. आता आपण हा ब्रिज बघितलेला आहे. आता मी तुम्हाला जे थोडंसं समोर जाऊन दुसरा ब्रिजसुद्धा दाखवून देतो. मित्र इकडून जे आहे ते बघा, तुम्हाला मी म्हटलं तर दोन ते तीन ट्रक मुरुम आणत आहे. हे बघा मित्र इकडल्या साईडनं दुरून असे मुरुम आणतात, कुठून आणतात तेवढं नाही माहीत, पण हे जे आहे मित्र तिकडून तीन ते चार ट्रक तुम्हाला दिसत असेल. हे बघा एकाच फ्रेममध्ये तीन ट्रक आहे आणि आणखी दोन ट्रक इकडल्या साईडनं असे पाच ट्रक आहे. तर मित्र हे बघा हा सरळ रोड असा जातो इकडे मातोश्री आणि बरबडाकडे आणि तुम्हाला इकडं दिसत असेल इकडं असा पूर्ण आडवा मुरुम टाकून आहे आणि तिकडं जो आहे मित्र हा दुसऱ्या नंबरचा ब्रिज आहे. त्यानंतर मित्र ब्रिज डायरेक्ट समोर आहे. ठीक आहे,
तर आता आपण मित्र वर चढणार आहे आणि वरता आपण कशा प्रकारे ब्रिजचं काम झालेलं आहे ते सुद्धा बघणार आहोत. तिकडचं सुद्धा एक ब्रिज आहे मित्र आणि त्याच्यानंतर तुम्हाला समोर सुद्धा एक जे डोंगराला चिरून मधातून असं जे पटरा जाणार आहे, तर त्याच्या पुढचं जे आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये पाहणार आहोत. मी पुन्हा पंधरा वीस दिवसांनी याचा नेक्स्ट पार्ट टाकेल, कारण काम तेवढ्या जास्त स्पीडनं चालू नाही आहे का मी कसं हप्त्यातून एवढं तुम्हाला अपडेट देऊ शकेल, कारण लास्ट टाइम जेवढं होतं बस छोटे मोठेच कामं झालेले आहे, जास्त जे हे काम झालेलं नाही आहे. फक्त या ब्रिजचे जे आहे जास्त करून काम झालेलं आहे, बाकी तिकडचे तर काम जास्त झालेले नाही आहे. तर आता आपण वर चढणार आहोत आणि वर सुद्धा पाहणार आहोत की कशा पद्धतीने काम झालेलं आहे. तर चला मग चढूया.
मित्रो आपण पलीकडच्या ब्रिजेसचं आता काम बघितलेलं आहे. आता तुम्हाला ते जे समोरचे जे दोन ब्रिज दिसत आहे आपण त्याचं काम आत्ताच पूर्णपणे पाहिलेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला या साईडला दिसत असेल राय लेफ्ट हँड साईडला फक्त इथे अँगल वगैरे लावून आहे आणि सेम त्या ब्रिजला सुद्धा आहे, राईट हँड साईडला मात्र असं काम नाही आहे. ठीक आहे, आणि इथे सुद्धा जे मुरुम टाकलेला नाही आहे, का बरं नाही टाकला ते तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. इथे बस थोडंसं असं मुरुम टाकून प्लेन करायची गरज आहे आणि बस ह्या सुद्धा ब्रिज हंड्रेड पर्सेंट डन होऊन जाईल. आता समोर एक ब्रिज आहे तो सुद्धा आपण पाहून घेऊया. ठीक आहे मित्र, जर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मित्र आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर बघा इकडे मित्र एक नदी तुम्हाला दिसत असेल, तिकडून एक नदी आहे आणि त्या नदीमधून जे आहे असं पाणी वगैरे आहे, म्हणजे जास्त तर मोठी नदी नाही आहे, नाल्या टाईपच आहे. आणि तुम्हाला मी दाखवून देतो बघा तिकडून अशा प्रकारे काही पाणी येतं आहे आणि मी थोडंसं इकडे इकडल्या साईडनं मी तुम्हाला जाऊन दाखवतो. हे बघा का या प्रकारे ही नदी इकडं वाहत आहे.
आता बघा मित्र, या ब्रिजचं कामसुद्धा झालेलं आहे. इकडे फक्त ते लेफ्ट हँड साईडला जे आहे सेफ्टीसाठी काही बनवलेलं नाही आहे, हे बघू शकता. इथे मुरुम टाकून अटॅच करणं, त्यानंतर हे बघा इकडल्या लेफ्ट हँड साईडला झालेलं आहे, असं राईट हँड साईडला बनवणं बाकी आहे. आणि त्यानंतर इथे मुरुम टाकल्यानंतर त्याला प्लेन केलं जाईल आणि मग सरळ जे तुम्हाला ते मधात डोंगर वगैरे दिसत आहे तिथपर्यंत मित्र पूर्ण काम डन आहे. म्हणजे पूर्ण असं मुरुम टाकून रेडी आहे. बघा तुम्हाला जर दिसत असेल झूममध्ये, झूम करून दाखवतोय, हे पूर्ण तिथपर्यंत मित्र पूर्ण काम ओके आहे. म्हणजे तिथपर्यंत आता डायरेक्ट रेल्वे पटरी जरी टाकली तरी काही हरकत नाही, इथपर्यंतचं काम झालेलं आहे. हे सर्व आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये पाहणार आहोत.
तर मित्र कसा वाटला तुम्हाला हा वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे लाईनचा जो यवतमाळमधलं काम आहे, यवतमाळचा रेल्वे स्टेशन, अंडरपासेस, ब्रिजेस यांचा हा अपडेट. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या Instagram पेजला सुद्धा फॉलो करा, जेणेकरून यवतमाळचे सर्व अपडेट्स तुम्हाला जे आहे वेळोवेळी मिळत राहील. त्यासाठी Instagram पेजला फॉलो करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. सोबतच मित्र माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. सोबतच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसा व्हिडिओ कसा वाटला. यवतमाळच्या बसस्टँडचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो सुद्धा पाहून घ्या. खूप मस्त असं यवतमाळचं बसस्टँड आहे आणि यवतमाळचं बसस्टँड बनल्यानंतर कसं दिसणार त्याची एक ब्लू प्रिंट सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये ॲड केलेली आहे, तर नक्कीच तो व्हिडिओ पाहणे विसरू नका. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आपण व्हिडिओ पुन्हा एका नवीन वर्धा यवतमाळ नांदेडच्या रेल्वे लाईन अपडेटसाठी, तोपर्यंत मला द्या रजा. आपण व्हिडिओ पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.